नमस्कार मित्रांनो, मी स्वानंद कोकणची कला संस्कृती यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. तर मी आता आचऱ्याच्या समुद्रावर आहे. तर हा आमचा आचऱ्याचा स्वच्छ आणि सुंदर असा समुद्र किनारा. तर आता ह्या आचऱ्याच्या समुद्रावर आम्ही आलोय आणि जी आपली कोलंबी असते, म्हणजे प्रॉन्स, टायगर प्रॉन्स वगैरे, त्याची जी पिल्लं असतात ती कशी पकडायची हे आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. चला तर बघूया. हे बघ, आईच्या हातात आता चाळण आहे आणि आई आता गोलमो म्हणजे जी कोलंबी आहे बारीक ती कशी पकडते ती दाखवता. आई पकड. तर बघ, अशी चाळण धरायची उलटी आणि जर पाणी मागे जाता त्याच्यातून ते गोलमो आतमध्ये जाता. हे बघा, दिसता बारीक बारीक. थांबा, आपण पुढच्या ह्याच्यात बघूया, जास्त येत. हे बघा, आता बघूया आपण. आता बरंच येईल. हो बघा, थांब थांब, हा, माती धु, माती धु, मग बघूया आपण माती धुवून.
माती धुवूया, माती धुले.
हो बघा, बारीक कोलमो, हा कोलंबी. आता ही मोठी होतली. ह्याचं काय बनवतात आई?
काय चटणी पण बनवतो रे ती कांदा टोमॅटोवर.
कांदा टोमॅटोवर ह्याची चटणी बनवतात, सार बनवतात.
सार बनव आम्ही त्यापासून पान काढू. <laughs>